भाजप नेत्या जे तुमच्या आता आईसारख्या आहे, तुमचे संबंध पण चांगले आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना शुभेच्छा काय द्याल? आणि दुसरं म्हणजे आशाताई बुचके यांचं आतापर्यंतचं समाजसेवा, राजकारण पाहता, काम पाहता त्यांना बिनविरोध निवडून द्यावं अशी एक चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होते. सत्यशील शेरकर यांनी तशा प्रकारचा दुजोरा दिलेला आहे. जर त्या बिनविरोध होत असतील तर माझा पाठिंबा राहील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आपला रोल काय राहील?
आशाताई ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या मी त्यांना आमच्या बेनके परिवाराच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य अत्यंत उत्तम राहो अशीच माझी ईश्वरचरणी ती प्रार्थना असणार आहे. आता सोशल मीडियावर जी चर्चा आहे की ताईंनी आजपर्यंत जे काही काम केलं त्यांना बिनविरोध पाठिंबा द्या, अशी जर सगळ्या पक्षाची तयारी असेल, प्रामुख्याने UBT आहे, शिवसेना आहे, आमची राष्ट्रवादी आहे किंवा आता डॉक्टर साहेब उद्या येणार आहे, सत्यशील शेरकरचा आता पक्ष कुठला मला सांगता येणार नाही, पण त्यांनी सांगितलं
कुठला म्हणजे त्यांचा पक्ष आहे की अशी शरद पवारांचा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
बरं, शरद पवार राष्ट्रवादी पक्ष असेल तर ते त्यांनी अशी भूमिका घेतली. मी हे डॉक्टरांशी पण चर्चा करेल की असं करायचं का बाबा. आणि पंजाचे अशोकदादा घोलप आहेत काँग्रेसचे, त्यांच्यावर पण सगळ्यांची संमती असेल तर
तुमच्या पक्षाची भूमिका काय त्यांचं ते पाहतील.
सगळ्यांची संमती असेल तर अतुल बेनके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पण हीच भूमिका असणार की आशाताईला बिनविरोध द्या.
आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
मी तुम्हाला तेच सांगितलंय, वाढदिवसाच्या निमित्ताने मी हेच शुभेच्छा देतोय की त्यांचं आरोग्य अत्यंत चांगलं राहावं अशी माझी ईश्वराचरणी प्रार्थना असणार आहे. त्यांनी आजपर्यंत जे काही कार्य केले ते कार्य त्यांना पुढे नेण्यासाठी, प्रत्येक कार्यकर्त्याला कुठल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी ते जे काही काम करतात, म्हणून त्यांची शारीरिक तंदुरुस्ती अत्यंत चांगलं राहो अशीच माझी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा असणार आहे. शेवटी ते माझ्या विरोधी पक्षातले आहेत. आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांबरोबर आणि आमच्याबरोबर आमचे अनेक आम्ही विधानसभेला आमचा सामना झाला, जिल्हा परिषदला सामना झाला, अनेक काही संस्थांच्या निवडणुकीमध्ये सामना झाला. पण एक राजकीय कल्चर आपल्या तालुक्यातलं चांगलं आहे. कधी कधी बेनके साहेब आमदार असताना, सत्तेत असताना काही गोष्टी सत्ताधाऱ्यांकडून किंवा आपल्या नेत्याकडूनच काय होणं शक्य झालं नसेल तर ताईंनी त्या उचलून धरल्यामुळं पण बेनके साहेब कधीतरी तेव्हा तेव्हा ते सपोर्ट करायचे, कारण त्यांचा जी भूमिका होती ती तालुक्याच्या हितासाठी आहे. पण अशा कल्चरने आपल्या तालुक्याच्या हितासाठी सत्ताधारी, विरोधक, अजून काही पक्ष हे सगळ्यांचीच मदत लागतीच. मग त्या दृष्टिकोनातून ताईंचं काम हे राजकारणामध्ये आमच्या विरोधातलं जरी असलं तरी त्यांच्या परीने ते कष्ट करतच असतात. म्हणून त्यांची शारीरिक शेवटी तब्येत चांगली असेल तर सर्व काय आपण करू शकतो. म्हणून त्यांची तब्येत अत्यंत तंदुरुस्त राहावं ह्याच माझ्या आमच्या कुटुंबाच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.